नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण iyatta 7 vi ganit saravsanch सदोतीस पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरची सर्व सराव संचांची सर्व उत्तरे आपण आपल्या चॅनलमध्ये सोडवून दिलेली आहेत. ते तुम्ही पाहिली नसतील तर आपल्या चॅनलमध्ये जावा आणि तिथं iyatta 7 vi ganit सर्व सराव संच अशी एक प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुमच्या वर्गाची सर्व सराव संच उपलब्ध आहेत. आणि यापुढची सर्व सराव संच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग सराव संच सदोतीस सोडवायला सुरुवात करूया. सराव संच सदोतीसमध्ये आपल्याला काय सांगितलं आहे तर इथं आपल्याला समप्रमाण काढायचं आहे. हा इथे आपला धडा नववा समप्रमाण व व्यस्त प्रमाण हा सुरू होतो आणि या धड्यामधील पहिला सराव संच आहे हा. तर इथं आपल्याला काय सांगितलं आहे, प्रश्न पहिला पाहूया. तर आपण या सर्व प्रश्नां सर्व उत्तरे आपण पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रश्न पहिला दिला आहे, पहा काय दिला आहे प्रश्न पहिला. सात किलोग्रॅम कांदे एकशे चाळीस रुपयांना तर बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील? आता हे आपल्याला प्रमाणात लिहायचं आहे. तर उकल कशी काढायची आहे पहा. इथं आपल्याला प्रश्न आणि उकल दोन्ही दिसलं पाहिजे म्हणजे तुम्हाला समजेल. पहा, तर सात किलोग्रॅम एक कांदे एकशे चाळीस रुपयांना आहे. तर उकलमध्ये आपल्याला लिहायचं आहे पहिल्यांदा की काढायचं काय आहे, बारा किलोग्रॅम कांदे किती रुपयांना मिळतील हे काढायचं आहे. तर ते आपण आपल्याला माहीत नाही म्हणून आपण एक्स म्हणायचं. जे आपल्याला माहीत नसतं त्याला आपण एक्स मानतो. पहा इथं बारा उकल असं लिहायचं, नंतर लिहायचं बारा किलोग्रॅम कांद्यांची किंमत काढायची आहे ती एक्स रुपये होईल असे मानू. समजलं? तर पुढे लिहायचं आहे कांद्यांचे वजन व त्यांची किंमत समप्रमाणात. तर पहा आता कांदे कांद्यांचं वजन किती आहे आणि त्याची किंमत किती आहे हे प्रमाणात लिहायचं आहे. ते कसं, कांद्यां कांद्यांची जी कि वजन आहे ते वरी लिहायचं सात आणि इकडं पण बरोबरच्या इकडं पण किती वजन आहे ते बारा लिह बारा आहे. तर सात किलोग्रॅम बारा किलोग्रॅम प समप्रमाणात म्हणजे किलोग्रॅम इथं पण इथं पण किलोग्रॅम आणि इथं पैशामध्ये म्हणजे के रुपयांमध्ये आहे, इथं पण रुपयांमध्ये आहे. तर माहिती नाही आपल्याला बारा किलोग्रॅमसाठी किती लागेल, तर आपण ते एक्स मानलं आहे. आणि सात किलोग्रॅमसाठी किती रुपयां लागणार आहे तर एकशे चाळीस रुपये हे आपल्याला दिलं आहे. आता आपल्याला इथं तिरकस गुणाकार करून सोडवायचा आहे. सात आणि एक्सचा गुणाकार सात एक्स बरोबर एकशे चाळीस आणि बाराचा गुणाकार सोळा एक हजार सहाशे ऐंशी हा येतो. तर नंतर एक्स इकडं राहतं आणि हे सात बरोबरच्या ह्या साईडला जाऊन भागाकारामध्ये जातं आणि ते सात होतं आणि एक्सची किंमत ही येते दोनशे चाळीस. तुम्ही जर या दोघाचा भागाकार केला, पहा सात एक सात, सात दुने चौदा, उरलं किती चौदा पंधरा सोळा दोन, सात एक सात सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस आणि हे शून्य उरलेलं आणि दोनशे चाळीस हा आपला भागाकार येतो. तर पहा इथं आपला भागाकार आला आहे दोनशे चाळीस, म्हणजे एक्स आला आहे. तर एक्स म्हणजे काय आहे आपलं, तर बारा किलोग्रॅम कांद्यांची किंमत काढण्यासाठी काढायची आहे ती एक्स रुपये, म्हणजे बारा किलोग्रॅम कांद्याची किंमत आहे ही एक्स. तर बारा बारा किलोग्रॅम कांदे दोनशे चाळीस रुपयांना मिळतील हे आपलं उत्तर आलं आहे. पहा, तुम्हाला असंच उत्तर परीक्षेमध्ये लिहायचं आहे, अशीच उकल तुम्हाला लिहायची आहे. पुढचं गणित पाहूया. प्रश्न क्रमांक दोन, सहाशे रुपयांमध्ये पंधरा पेंढ्या कडबा मिळतो, तर बाराशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या कडबा मिळेल? तर असंच लिहायचं आहे, उकल लिहायची आहे. बाराशे ऐंशी रुपयांमध्ये किती पेंढ्या मिळतील ते काढायचं आहे, ते एक्स मानू, जे आपल्याला काढायचं आहे ते एक्स मानायचं आणि पेंढ्यांची संख्या आणि रुपये समप्रमाणात. आता पेंढ्यांची संख्या आहे ती बरोबर च्या दोन्ही साईडला वरी लिहायची आणि जी रुपये आहेत ते बरोबरच्या दोन्ही साईडला खालच्या साईडला लिहायचं, प्रमाणात समप्रमाणात लिहायचं. म्हणजे इथं इथं वरी जे आहे त्याच प्रमाणात इकडं लिहायचं. इथं पेंढ्या आहेत तर तेच पेंढ्यांची संख्या आहे तर इकडं पण पेंढ्यांच्या संख्येच्या प्रमाणात लिहायचं, इथं रुपये आहेत तर इकडं पण रुपये लिहायचं. आणि करा तिरकस गुणाकार, पंधरा गुणिले बाराशे ऐंशी एकोणीस हजार दोनशे येतं आणि सहाशे गुणिले एक्स सहाशे एक्स आणि एक्स इकडच्या साईडला गेल्यानंतर इकडच्या साईडला ठेवला आणि सहाशे इकडच्या साईडला गेल्यानंतर भागाकार होतो आणि दोघांचा भागाकार केला की तुम्हाला मिळतं बत्तीस. तर इथं काय येतं, बाराशे ऐंशी रुपयांमध्ये बत्तीस पेंढ्या कडबा मिळतो, हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, रोज तेरा किलोग्रॅम पाचशे तेरा किलोग्रॅम आणि पाचशे ग्रॅम. बघा आता इथं एक किलोग्रॅम कितीचा असतो, एक हजार ग्रॅमचा, म्हणजे तेरा किलोग्रॅम आणि पाचशे ग्रॅम म्हणजे यालाच आपण तेरा पॉईंट पाच किलोग्रॅम असं म्हणू शकतो. तेरा पॉईंट पाच म्हणजे किती होतं, तेरा पाच पॉईंट पाच म्हणजे काय, अर्ध, म्हणजे हे पाचशे जे आहे किलोग्रॅम एका किलोग्रॅमच्या अर्धा आहे का नाही आहे, तर तेरा पॉईंट पाच हे आपण लिहू शकतो. पूरक खुराक नऊ गायींना पुरतो, त्याच प्रमाणात बारा गायींना किती खुराक लागेल? तर इथं उकलमध्ये आपलं असं उत्तर येतं. पहा, उकल लिहायचे आहे, बारा गायींना लागणारा खुराक काढण्यासाठी तो खुराक एक्स मानू, गायींची संख्या आणि त्यांना लागणारा खुराक समप्रमाणात. आता गायींची संख्या वरील लिहायची आहे, इथं नऊ आणि इथं बारा, तर इथं तेरा पॉईंट पाच का लिहिलं आहे, तर एक ग्रा आता पहा इथं तेरा किलोग्रॅम आणि पाचशे वरी ग्रॅम दिला आहे, तर इथं एक हजार ग्रॅमचा एक किलोग्रॅम असतो, हे तुम्हाला माहीत आहे, एक किलोग्रॅम असतो. मग आता हे जे पाचशे आहे ते काय धरायचं आपण, अर्धा किलोग्रॅम आहे की नाही, अर्धा म्हणजे काय शून्य पॉईंट पाच, मग तेरा पॉईंट पाच हे आपण पकडू शकतो, तेरा आणि वरी अर्धा किलोग्रॅम, समजलं. मग तसंच आपण आता इथं सोडवायचं आहे. न तिरकस गुणाकार नऊ एक्स बरोबर तेरा पॉईंट पाच गुणिले बारा आणि नऊ एक्स बरोबर ते या दोघांचा गुणाकार केलं की एकशे बत्तीस मिळतं आणि एक्स बरोबर नऊ इकडं आल्यानंतर भागाकार होतो, एकशे बासष्ट भागिले नऊ, एक्स बरोबर अठरा किलोग्रॅम. तर आपलं शेवटचं उत्तर येईल बारा गायींना अठरा किलोग्रॅम खुराक लागेल. प्रश्न क्रमांक चार आहे, बारा क्विंटल सोयाबीनला छत्तीस हजार रुपये पडतात, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत किती? आता सोयाबीनची किंमत काढायची आहे, तर आठ क्विंटल सोयाबीनची किंमत काढायची आहे. आपल्याला दिलं आहे काय, बारा किलो क्विंटल सोयाबीनची किंमत दिली आहे. तर सगळं तसंच समप्रमाणात लिहून घ्यायचं. बारा क्विंटल वरी लिहायचं, आठ क्विंटल पण वरी लिहायचं. जे सम प्रमाण सेम आहे ते सेम लिहायचं बरोबरच्या दोन्ही साईडला. हे वरी लिहिलं तर इकडं पण क्विं क्विंटलमध्येच वरी लिहायचं आणि इकडं खाली रुपयामध्ये लिहिलं तर इथं पण रुपयामध्येच लिहायचं. तर एक्स मानलं आपण, काय मानलं एक्स, आठ क्विंटल सोयाबीनची किंमत एक्स मानली. तर त्रिकस गुणाकार करायचा आहे, सोपं आहे. बारा एक्स, बारा गुणिले एक्स बारा एक्स आणि छत्तीस हजार गुणिले आठ तुम्ही जर केलं तर तुम्हाला मिळेल दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आणि एक्स बरोबर दोन लाख चोवीस हजार. तर एक्स बरोबर इथे एक स्टेप राहिली, दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार ला आपण बाराने भागलं, बारा एक बारा, बारा दुने चोवीस, बारा दुने चोवीस, हे अठ्ठावीसमधून चोवीस गेलं, पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस, उरलं किती चार. पुढे काय आहे आठ, अठ्ठेचाळीस झालं. बा बारा एक बारा बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस आणि उरलेले तीन शून्य. हे आलं आपला भागाकार चोवीस हजार. तर आपलं उत्तर काय आलं, आठ क्विंटल सोयाबीनची किंमत चोवीस हजार रुपये आहे. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार रुपये आहे, असे तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये लागतील? तर आपलं उत्तर येणार आहे, पहा तेरा मोबाईल आपल्याला सांगितलं आहे प्रश्नामध्ये, दोन मोबाईलची किंमत सोळा हजार आहे, तर अशा तेरा मोबाईलची किंमत किती? तर आपल्याला तेरा मोबाईलची किंमत काढायची आहे, ती आपण एक्स मानू. मोबाईल व त्यांची किंमत समप्रमाणात. आता इथं दोन मोबाईलची किंमत किती दिली आहे सोळा हजार, तर तेरा मोबाईलची किती म्हणजे आपण एक्स मानला आहे असं लिहून घेतलं. नंतर दोन एक्स बरोबर, आता ह्या दोघांचा तिरकस गुणाकार केला, दोन एक्स आलं, ह्या दोघांचा गुणाकार केला दोन एक्स, आता तेरा गुणिले सोळा हजार केलं, दोन लाख आठ हजार आलं. नंतर एक्स बरोबर आता या दोघांचा म्हणजे पहा इथं एक्स बरोबर काय होईल, दोन लाख आठ हजार भागिले दोन एक्स, दोन एक्स आहे इथं गुणाकारात आहे, इकडं आल्यानंतर भागाकारात होईल. तर एक्स बरोबर किती येईल, बे एक बे, बे एक बे, हे शून्य जसेच तसं, बे एक बे, बे दोन चार, बे बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ आणि हे उरलेले तीन शून्य. तर एक्स बरोबर किती येईल, एक लाख चार हजार. तर तेरा मोबाईल खरेदी केले तर एकूण एक लाख चार हजार रुपये लागतील. तर सराव संच सदोतीस आपला पूर्ण सोडवून झालेला आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.